कराड आणि परिसरातील ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले सोने व चांदीच्या दागिन्यांचे तीन मजली शोरूम कृष्णकमल ज्वेलर्स. खास लग्नसराई निमित्त कृष्णकमल ज्वेलर्स आयोजित करीत आहे कोण बनेगा लखपती लकी ड्रॉ योजना. कृष्णकमल ज्वेलर्समध्ये जाऊन आजच सोने, चांदी, डायमंडची खरेदी करा आणि व्हा लखपती. लखपती लकी ड्रॉ योजनेतील ए कॅटेगरीत एक कार, दोन दुचाकी मोटरसायकलसह शंभर आकर्षक बक्षिसे असून लकी ड्रॉ योजनेतील बी कॅटेगरीत एक बुलेट गाडी, एक दुचाकी मोटरसायकलसह जबरदस्त गृहोपयोगी ब्रँडेड कंपनीची शंभर बक्षिसे आहेत. तर लकी ड्रॉ योजनेतील सी कॅटेगरीत महिलांच्यासाठी दुचाकी, टी व्ही, फ्रीज, वॉशिंग मशीनसह पन्नास आकर्षक गृहोपयोगी ब्रँडेड कंपनीची बक्षिसे आहेत. आमचा पत्ता पंधरा अ, शनिवार पेठ, मेन रोड, गणपती मंदिराजवळ, कराड. फोन नंबर झिरो एकवीस चौसष्ट बावीस पंच्याहत्तर सत्तर. मोबाईल नंबर एक्क्याण्णव एकोणीस पंचेचाळीस पंचावन्न सत्तर, एक्क्याण्णव बहात्तर एकतीस बेचाळीस सत्तर, अठ्ठ्याहत्तर वीस अठ्ठ्याण्णव झिरो सात सत्तर. कृष्णकमल ज्वेलर्स.
THE NEWS LINE, अचूक वेधक.
चिल्लर पार्टी विद्यार्थी चित्रपट चळवळीकडून रैटाटुई या चित्रपटाचे आयोजन. दृकश्राव्य माध्यमांचा समाजमनावर प्रभावी परिणाम होतो, याच जाणीवेतून विद्यार्थी दशेतील छोट्या मुलांच्या व्यक्तिमत्वाच्या चौफेर विकासाला हातभार लागावा, त्यांच्या संवेदनशील मनाची जडणघडण व्हायला उपयुक्त ठरतील व प्रेरणादायी ठरतील अशा नावाजलेल्या व गाजलेल्या चित्रपटाचे दर महिन्याला मोफत प्रदर्शन करण्याची कौतुकास्पद योजना चिल्लर पार्टी विद्यार्थी चळवळ कोल्हापूरच्या कराड शाखेच्या वतीने व एन्व्हायरो फ्रेंड्स नेचर क्लब कराड या संस्थांच्या संयुक्त विद्यमाने कराड येथे यशस्वीपणे राबवली जात आहे. सदरच्या प्रकल्पाला दी कराड अर्बन बँकेचे सहकार्य लाभत आहे. कराड अर्बन बँकेच्या शताब्दी सभागृहात रविवार दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सव्वा नऊ वाजता रैटाटुई हा चित्रपट विनामूल्य दाखवण्यात येणार आहे. क्रियाशील उंदीर व स्वाभिमान जपणारा कष्टाळू व प्रामाणिक नायक या विषयावरील प्रभावी कथानक या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्या मुलांना पाहायला मिळणार असून मुलांना व त्यांच्या मित्रांना घेऊन पालकांनी या चित्रपटाचा लाभ घ्यावा, असे आवाहन चिल्लर पार्टी विद्यार्थी चळवळ व एन्व्हायरो फ्रेंड्स नेचर क्लबच्या वतीने ए आर पवार यांनी केले आहे.
THE NEWS LINE, अचूक वेधक.